अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार आणि केरोसीन परवानधारक महासंघ शाखा अकोलातर्फे विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. अनेक वर्षापासून रास्त भाव दुकानदार व केरोसीन परवानधारकांच्या मागण्या, अडीअडचण, समस्या यांची सोडवणूक करण्याकरिता महाराष्ट्र राज्यामध्ये शासन स्तरावरून कोणतीही कार्यवाही झालेली नसून त्या अनुषंगाने कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी अन्न व नागरी पुरवठा मंत्री यांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीवेळी राज्यातील रास्त भाव दुकानदारांच्या मागण्या तसेच मार्जिनमध्ये 50 रुपये इतकी वाढ करण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली. लवकरच या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले होते. परंतु आजपर्यंत या विषयाबाबत कोणताही निर्णय झाला नसून या विषयावर चर्चा करण्यासाठी राज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत कोणतीही बैठक झालेली नाही. राज्यातील सर्व रास्त भाव दुकानदारांच्या प्रश्नांवर आणि प्रलंबित मागण्यांवर राज्य शासनाचे लक्ष वेधण्याकरिता महासंघाकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर राज्यव्यापी एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे.
2 जुलै 2024 रोजी अकोला जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी आयोजित केलं आहे. आमच्या काही रास्त मागण्या आहेत, त्या घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आमच्या खूप लहान लहान छोट्या छोट्या आमच्या परिवारासाठी, आमच्या पोट पाण्यासाठी आमच्या या मागण्या आहेत. त्यात आमची सगळ्यात महत्वाची मागणी ही आमचं कमिशन हे वाढवून देण्यात यावं शासनाने त्वरित. त्याशिवाय प्रत्येक कार्डावर, मग ते एपीएलचा असो, बीपीएलचा असो, एनपीएसचा असो, प्रत्येक कार्डावर शासनाने धान्य उपलब्ध करून द्यावं, जेणेकरून आमच्या कमिशनात वाढ होईल. त्याशिवाय अनेक मशिनी ज्या आहेत त्या जुन्या झालेल्या आहेत, त्यांचं नेटवर्क चांगलं व्यवस्थित आलं पाहिजे. वेळेवर धान्य दुकानात आलं पाहिजे, दुकानात धान्य मोजून आलं पाहिजे, घट आम्हाला मिळाली पाहिजे. अशा अनेक मागण्या आमच्या लहान लहान मागण्या आहेत ज्या शासनाने या अधिवेशनात पूर्ण कराव्या, ही आमची या ठिकाणी रास्त मागणी आहे.
इयत्ता 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे, पण ट्युशन फीस परवडत नाही, तर काळजी करायची गरज नाही. आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार. शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे VCC Vinay coaching classes, Akola.
एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम. Admission open. 11, 12 science तसेच मेडिकलसाठी नीटची तयारी व IIT व इंजिनिअरिंगकरिता JEE mains तसेच ॲडव्हान्सची संपूर्ण तयारी, तसेच MHT CETची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी. क्लासची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, डिजिटल क्लासरूम व डिजिटल बोर्डची सुविधा, लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय. नीट व JEE तसेच स्टेट बोर्ड व CETच्या वेगवेगळ्या बॅचेस, प्रत्येक विषयाकरिता दोन वेगवेगळे शिक्षक, विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी, पालकांच्या मोबाईलवर सर्व अहवाल. एका बॅचमध्ये फक्त 50च विद्यार्थी. विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व मेसची सुविधा, सर्व कॅम्पस CCTVच्या निगराणी, सर्व विद्यार्थ्यांकरिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन. क्लासचा दरवर्षी 100% निकाल. 11वी व 12वी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन. बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन. Admission open. 11 and 12 board, NEET, JEE, MHT CET, repeater batch, crash course. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: संकेत चेंबर अपार्टमेंट, फक्त चौथा माळा, खंडेलवाल सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला, सिव्हिल लाईन, आकाशवाणी चौक, अकोला. संपर्क: प्राध्यापक विनय सर, मोबाईल नंबर 9561530792. Doctor Pallavi madam, mobile number 9119558583. क्लासेसची शाखा अकोलामध्ये इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंगमध्येही क्लास शिफ्ट केलेला नाही, फक्त चौथ्या माळ्यावरच आहे. प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक.